सो हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आता मी मस्त रेडी विडी होऊन आम्ही आता चाललोय घरी. हाईट पुरत नाही आहे माझी, मानकाप्या.
ओके, बोल.
ओके, तर मी कशी दिसते ते मला पहिले सांगा. छान दिसत असेल तर छान छान कमेंट्स करा. आणि <laughs> आणि आता आपण जाऊया, निघूया फटाफट, कारण तिकडे मम्मी जेवायला वाट बघते. आणि
बाय the way, जेवण वाढायला चालू केलेलं आहे. मला पप्पांचा फोन आलेला.
ओके, let's go. हा, let's go. चला निघूया आपण. बाय. सो आता आपण गाडीत बसलो आणि आता आपण निघणार आहोत. हेच काय चालू आहे?
उंगली किया मैंने.
<laughs> उंगली करता येत होता.
मजा आता है.
आता आपण चाललोय घरी फटाफट. ए चल ना यार फटाफट.
ठीक है, फटाफट.
ए, मम्मी. हळूहळू, एवढं फटाफट नको जाऊस. ठीक आहे, तर आता आपण आणि पत्रावळ्या घ्यायच्या, then घरी. आता आपण चाललोय गौऱ्या आणायला विहिरीवरती. बघा, हे माझं गाव पूर्ण हिरवं हिरवं. ए कचरा काढे, अख्खा कचरा काढतेस. चलो दिखाते. या गौऱ्या अशा विहिरीवरून आता घरी घेऊन जाणार आहेत. चलो, हा अख्खा भाताचं शेत आमचं आहे इथपर्यंत.
आणि हा आमचा छोटासा घर, जो तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल गणपतीच्या.
थांब, सगळे सगळे येऊ दे.
सो हे गाईज, आत्ता आपण माझा हात तुम्ही बघू शकता. आता आपण भाकऱ्या बनवणार आहे आणि फक्त भाकऱ्यांचं पीठ माझ्या आजी काल म्हणजे केनवून देते आणि <laughs> प्लस मी मोदक पण बनवणार आहे. ते मोदकाचं सारण फक्त ही बनवते.
ही माझी आत्या आहे.
ही माझी आत्या आहे, ही मोठी. ही तोंडावर बघू आता हिच्या. ही आत्या.
जरा हातपाय धुवायला द्या जरा.
कसा होता है स्मृती?
इकडे हो.
स्मृती, कसा होता है?
ते बंद कर तू आधी. प्लीज तू बंद कर तू आधी.
हम तो नहीं करेंगे.
चल ना तिकडे कर ना, असं काय करते? अरे जाऊ दे. अगं ते पुढे तर हो.
टाकताना मगाशी बनवायला.
किती छान आले बघ गोल माझी भाकरी.
हा.
म्हणजे हिला व्हिडिओ बनवून टाकायला पाहिजे आपली जेव्हा चुलीवर भाकरी फुटते ना तेव्हा. छानपैकी झालेली आहे भाकरी. त्याच्याबरोबर आहे काय?
ते सकाळी कळेल ना सगळ्यांना.
मेथीची भाजी.
अच्छा, बहुत अच्छा लग रहा हो तुम तो.
गुळाचा डबा दिलाय ना.
गुळाचा डबा दिलाय.
गुळाचा.
आता काय नाही. नंतर आहेत ना.
आहेत.
आता केलेला आहे काही.
मला भाकऱ्या बनवता येते.
बस.
बरं, एकदा बोल काय बोल.
कोणी मुलगा असेल तर सांगा मला.
तेव्हा.
अगं, कुठचं हॉटेल असेल तर बोल.
आईच्या गावात.
कशाला?
त्याच्यात भाकऱ्या थापून द्यायला.
का मुलगा पाहिजे मला?
जोडीला भाकऱ्या थापायला.
होय मग.
कोणी भाकरी थापणारी असेल, हवी असेल,
हवी असेल तर संपर्क साधावा.
नाही.
संपर्क साधावा चव्हाणांशी.
भाकरीवाले. थांब थांब थांब, शेकू दे.
होय, मी काय करत नाही.
हे इंजिन दिसलं आपलं धपलं.
गेल्या वर्षी कॉम्पिटिशन झालं होतं.
माझा आणि आत्याचं.
थांब थांब थांब
नाही, काय करत नाही मी.
अगं बस झाली, जास्त नको हे करू पातळ.
नाही, पातळ नाही.
केलास का बाबा? आता टाकल्यावर नंतर मग व्हिडिओ बंद कर काय.
बस.
सो हे गाईज, भाकरी आपल्या ते बघ बनवून झालेले आहेत आणि अजून आहेत, तेवढंच नाही आहेत, अजून आहेत. आणि आता आपण मोदक बनवणार आहे. मोदकाचं पीठ फक्त ते आता थोडं गरम आहे, तर त्याला नीट आपण मळून घेऊया. थांब.
झाला.
त्यांना म्हणा आजच्या दिवशी आरती करून घ्या, म्हणजे नाही आलं तरी चालते.
हे बघ, हे असं पकड आणि असं असं करत वरती फटाक कर आणि त्याला जास्त नाचवत बसायचं नाही, मग तुटणार तो.
सो गाईज, हा आहे माझा फर्स्ट मोदक.
आणि हा पण आहे माझा फर्स्ट मोदक.
असं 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 कर.
सेकंड.
दाखव दाखव तर सही, दिसतच नाही तो. हा.
So hey guys, good morning. आत्ता जस्ट आम्ही आवरून वगैरे निघालो आहे रिटर्न घरी जायला, म्हणून हे रिटर्न कपडे तेच घातलेत मी, कारण जास्त कपडे नको म्हणून. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहे, गौरीपूजन करणार, मांस वगैरे नाही करणार आहे. गौरीपूजन करणार आणि डायरेक्टली आम्ही घरी जाणार. काय बोलतो रे शाण्या? ए ए, बघ बघ, तो बघतोय तरी का बघ. <laughs> बघत नाही का? हा, असंच होणार आहे, असं असं.
इग्नोर.
ओ my God, मला हमको इग्नोर. तो अभी फटाफट नाश्ता वगैरे करते आपण निकलते. सो हे गाईज, आत्ता आम्ही एवढा खाऊ घेतलाय गाडीत खायला आणि नाश्ता बिष्टा केला, वडापाव आणि चाय पिला. आता फक्त गणपतीला मोदक आता घेऊ, काहीतरी घ्यायचं आहे म्हणून मोदक घेऊया, बघू आता. हे बघ, इकडे गुलाबजामुन पण आहेत.
ते गुलाबजामुन प्रीमिक्स आहे.
मस्त आहे ना?
ते राजगिरी.
मोदक आहे का ताई?
हे आहे बघ, आंबा आहे, आंबा मोदक घेऊया.
आपण थोडी खाणार आहे.
आपण थोडी खाणार आहे यार, घ्यायचं ते घेऊ.
चलो, अपन निकलते हैं. अपन इधर रहेंगे तो एड़े हो जाएंगे. हाँ.
हेच आहेत का फक्त, दुसरे नाही आहेत?
उकडीची पाहिजे तुला?
नाही, हे पीठ घ्यायचं होतं खरं तिकडनं काय. हे इथं पण पीठ आहे. कोकणी वडा.
आपण जाऊया.
चल जाऊ.
अगं, घे की ते मोदक. मग एकच घे ना. चलो, जाऊया आपण. आपण जाऊन गाडीत बसूया, हे येतील मागावरून. सो हे गाईज, प्लॅन झालेला आहे चेंज. आम्ही आता थांबणार आहे आणि संध्याकाळी निघणार आहे.
समोरून येते गाडी.
आणि समोर येते गाडी झूप चापाक. आणि आम्ही आता निघणार आहे संध्याकाळी. हा, बघू आता कसं होत आहे. कसं करत होता मागाशी?
खरं की काय, मला काय माहितीच नव्हतं.
तर प्लॅन चेंज आता बघा, आपण चाललोय रिटर्न घरी.
हे आपला कोली बघ, निळा कोली.
ए निळा कुली कुले काय चैन खुलली माझी.
ब्लॉग मध्ये.
<laughs> माझी चैन खुलली होते रे आरामात.
ए स्मितेश दा, हे जरा पकड ना इकडून माझी परत.
ये, मी घेतो बॅग.
हा दुसरा कुली. अशा प्रकारे दोन आम्ही आणून ठेवलेले आहेत. गाईज, आम्ही आता ना पेट्रोल पंप वरती आहे, सीएनजी भरायला आलोय बघा. आणि गाणं बघा कुठं चालू आहे. हे अशी गाडी लोक पेट्रोल पंप वरती वाजवतात.
बॉल त्यांनीच पकडलेले आहेत आतापर्यंत.
ते बघ.
खोटं बोलणार नाही. कविता, कविता, ए अग सोनी, ऐ कविता जानी, तू तो लगाती है पीतल को चढ़ाती है सोने का पानी.
कविता, तुला कधी पितळ?
अग सोनी आमचा धोनी ग. काय मूड दिला बाईनी मला, मूड गेलेला मूड आला. अग सोनी आमचा धोनी ग, मागून असा बॉल धरतो. अग सोनी आमचा धोनी ग, मागून असा बॉल धरतो. अग सोनी आमचा धोनी ग.
हे अशी गाडी वाजवतात सकाळी, मला एम्बॅरसिंग करतात.
अग सोनी, ए सोनी, अग सोनी सोनी सोनी, ए अग सोनी.
इकडे फुल मचवा मचवीची कामं चालू आहेत. आता तर डेंजर सॉन्ग लावलंय बघा. फालतू चाललंय, मला काही समजत नाही. मी आता घंटा उतरणार नाही आता. गाण्याचं नाव बघा फक्त.
सो हे गाईज, हा व्हिडिओ मी सकाळी एंड करते because थोडा मेडिकल इश्यू झालेला माझा, मला बरं नाही वाटत होतं, म्हणून मी व्हिडिओज वगैरे नंतर बनवलेच नाही. मी जेवलो आम्ही आणि डायरेक्टली निघालो because थोडा इश्यू पण झालेला म्हणून आम्ही लगेच निघालो. आणि रात्रभर तर मी काही व्हिडिओ वगैरे काढलाच नाही. आम्ही जेवायला पण नाही थांबलो, मला इतकं कसं तरी होतं. मग सकाळी आत्ता आम्ही 3-3:30ला आलो. Then आता <clears throat> हा व्हिडिओ मी एंड करते इकडे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा. बाय.